श्री swami samarth. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. दोन हजार पंचवीसमध्ये चौदा मार्च रोजी होळीचा पवित्र सण मोठ्या उत्साहात साजरा केला जाईल. या काळात रंगांच्या उत्सवासोबतच देवी देवतांची पूजा देखील केली जाते. फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरा होणाऱ्या होळीच्या सणात देवी लक्ष्मीची पूजा केल्याने भक्तांना शुभ फळे मिळतात. यासोबतच वास्तूमध्ये अशा काही गोष्टींचा उल्लेख आहे ज्या तुम्ही होळीच्या आधी घरी आणल्या तर तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. यासोबतच या गोष्टी आणल्याने देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होते आणि तुमच्यावर धन तसेच समृद्धीचा वर्षाव करते. होळीच्या आधी घरी आणायच्या या गोष्टींबद्दल जाणून घेऊयात. सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे बांबूचे रोप. होळीच्या आधी तुम्ही घरी बांबूचे रोप आणावे. बांबू हा सकारात्मक ऊर्जेचा स्रोत मानला जातो. ते घरात ठेवल्याने घरातील लोकांची ऊर्जा देखील टिकून राहते. ही वनस्पती समृद्धीचे स्रोत देखील आहे. पुढची म्हणजेच दुसरी वस्तू आहे ती म्हणजेच चांदीचे नाणे. तर होळीच्या आधी तुम्ही एखादे छोटेसे चांदीचे नाणे खरेदी केली पाहिजे. तुम्ही हे नाणे तुमच्या घरातील प्रार्थनास्थळी किंवा तिजोरीत लाल कापडात बांधून ठेवू शकता. वास्तूनुसार असे केल्याने तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि पैशाशी संबंधित सर्व समस्या संपतात. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे तोरण. कोणत्याही शुभ कार्यापूर्वी घरात बंधनवार किंवा तोरण आणणे चांगले मानले जाते. अशा परिस्थितीत जर तुम्ही होळीच्या आधी घराच्या मुख्य दरवाजावर बंधनवार लावला तर घरात शुभ आणि सकारात्मकता प्रवेश करते. चौथी गोष्ट आहे ते म्हणजे कासव. हिंदू धर्मात कासवाचा संबंध भगवान विष्णूंशी आहे. वास्तुशास्त्रातही ते खूप शुभ मानले जाते. होळीपूर्वी जर तुम्ही धातूचा कासव घरी आणलात तर तुम्हाला भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो. परंतु लक्षात ठेवा की कासवाच्या पाठीवर कुबेर किंवा श्रीयंत्र बनलेले असावे. पुढची म्हणजेच पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे तुळशीचे रोप. तुळशीच्या वनस्पतीचे महत्त्व आपल्या सर्वांनाच माहीत आहे. ही वनस्पती घरी आणल्याने केवळ देवी देवतांचा आशीर्वाद मिळत नाही तर त्याचा आपल्या आरोग्यावरही सकारात्मक परिणाम होतो. होळीच्या आधी हे रोप घरी आणल्याने तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो.
सहावी गोष्ट आहे ते म्हणजे केशर. केशर हा एक पवित्र पदार्थ मानला जातो. होळीच्या आधी घरी आणले तर मानसिक शांती मिळते. केशर हे पवित्रता आणि समृद्धीचे प्रतीक आहे, म्हणून ते घरी आणून तुम्ही जीवनात समृद्धी देखील मिळवू शकता. पुढची म्हणजे शेवटची गोष्ट आहे ते म्हणजे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची मूर्ती. होळीच्या आधी देवी लक्ष्मी व भगवान विष्णूंची मूर्ती किंवा चित्र घरी आणल्यास घरात सुख आणि समृद्धी नांदते, तसेच नकारात्मकताही निघून जाते. तर या होळीच्या आधी यातील एखादी गोष्ट तरी नक्की घरी आणावी. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री swami samarth लिहायला विसरू नका. श्री swami samarth.